नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो. उत्तराखंडने भारताची पहिली योग धोरण सुरू केली. सुरुवात 23 जून 2025 रोजी उत्तराखंडमध्ये देशातील पहिले योग धोरण सुरू करण्यात आले. मुख्य उद्देश उत्तराखंडला योग आणि आरोग्य क्षेत्रात जागतिक राजधानी म्हणून स्थापित करणे. अनुदान: राज्यात योग आणि ध्यान केंद्रे विकसित करण्यासाठी 20 लाख रुपयापर्यंतचे अनुदान दिले जात आहे. जागतिक ओळख: ऋषिकेशसारख्या योग केंद्रामुळे उत्तराखंडला आधीच जागतिक ओळख आहे. हे धोरण ती आणखीन वाढवेल. आरोग्य आणि पर्यटन: या धोरणामुळे योग पर्यटन वाढेल आणि राज्यातील आरोग्य तसेच शांततेला प्रोत्साहन मिळेल. आता आपण पाहणार आहोत चालू घडामोडीशी निगडीत दुसरी अत्यंत महत्त्वाची माहिती. भारतीय पोस्ट विभागाने पिनकोड ऐवजी डिजिपिन प्रणाली जाहीर केली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, डिजिपिन प्रणाली भारतीय पोस्ट विभागाने पिनकोड ऐवजी जाहीर केली आहे. काय आहे? भारतासाठी विकसित केलेली एक नवीन डिजिटल ॲड्रेसिंग प्रणाली आहे डिजिपिन म्हणजे. उद्दिष्ट पत्त्याची अचूकता वाढवणे आणि वितरण सेवा अधिक कार्यक्षम बनवणे. कसे काम करते? भारताला 4 बाय 4 मीटरच्या लहान ग्रीडमध्ये विभागते. प्रत्येक ग्रीडला युनिक 10 अक्षरी अल्फान्यूमेरिक कोड दिला जातो. हा कोड अक्षांश आणि रेखांशावर आधारित असतो. याचे मुख्य फायदे: अचूक वितरण, पारंपरिक पिनकोडपेक्षा खूपच अधिक अचूक ठिकाण दर्शवते. स्थिरता, भौगोलिक निर्देशांकावर आधारित असल्याने पत्त्याचे नाव बदलले तरी कोड स्थिर राहतो. डिजिटल क्षमता: GIS geographic information सिस्टीमचा वापर करते, जे सेवा वितरणाचे डिजिटायझेशन करण्यास मदत करते. जलद सेवा: ई-कॉमर्स, लॉजिस्टिक्स आणि आपत्कालीन सेवासाठी जलद आणि कार्यक्षम वितरण शक्य करते. अनामित पत्ते: ज्या ठिकाणी स्पष्ट पत्ते नाहीत, उदाहरण ग्रामीण भाग, तिथेही उपयुक्त. आता आपण पाहणार आहोत चालू घडामोडीशी निगडीत तिसरी माहिती. जसप्रीत बुमराहने इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यात इतिहास रचला. सेना देशांमध्ये 150 कसोटी बळी घेणारा पहिला आशियाई गोलंदाज. बुमराहने दक्षिण आफ्रिका, इंग्लंड, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलियामध्ये मिळून 150पेक्षा जास्त कसोटी विकेट्स घेतल्या आहेत.
परदेशात सर्वाधिक 5 बळी. भारताबाहेर कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक वेळा 5 बळी घेण्याचा विक्रम त्याने आपल्या नावावर केला आहे. आता आपण पाहणार आहोत जसप्रीत बुमराह यांची सामन्यातील कामगिरी. इंग्लंड विरुद्ध 5 बळी या सामन्यात त्याने 83 धावा देऊन 5 विकेट्स घेतल्या. बुमराहचे महत्त्व: अद्वितीय शैली, वेग, अचूक यॉर्कर्स आणि बाउन्सरसाठी तो ओळखला जातो. सर्व फॉर्मॅटमध्ये यश. तो तिन्ही फॉर्मॅटमध्ये, कसोटी, वन डे, T20, जगातील सर्वोत्तम गोलंदाजापैकी एक आहे. आता आपण पाहणार आहोत चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची चौथी माहिती. अमेरिकेच्या बॉम्ब हल्ल्यात इराणचे 3 अणुतळ उद्ध्वस्त. GBU 57 या बंकर बस्टर बॉम्बचा वापर. आता आपण पाहणार आहोत GBU 57 या बंकर बस्टर बॉम्बबद्दल माहिती. नाव GBU 57 massive ordnance penetrator MOP. उद्देश: शत्रूचे खोलवर भूमिगत आणि मजबूत ठिकाणे, उदाहरण बंकर, अणुसंयंत्रे नष्ट करणे. वजन सुमारे 13,600 किलोग्राम, 30,000 पाऊंड. यात सुमारे 2400 किलोग्राम स्फोटके असतात. भेदक क्षमता: जमिनीखाली सुमारे 61 मीटर 200 फूट खोलवर भेदतो. 18 मीटर 60 फूट जाड सिमेंटच्या भिंती तोडू शकतो. रचना: मजबूत स्टीलच्या मिश्र धातूपासून बनवलेला, जो त्याला खोलवर प्रवेश करण्यास मदत करतो. Guidance system GPS, global positioning system वापरून अचूक लक्ष्यावर मारा करतो. वाहन: त्याच्या प्रचंड आकारामुळे आणि वजनामुळे हा बॉम्ब फक्त अमेरिकेच्या B-2 spirit stealth bomber विमानाद्वारेच टाकता येतो. कार्यप्रणाली: प्रचंड वेगाने जमिनीवर आदळून त्यातील गतिज ऊर्जेमुळे खोलवर घुसतो आणि नंतर स्फोट घडवतो. आता आपण पाहणार आहोत चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची पाचवी माहिती. नीरज चोप्राने 20 जून 2025 रोजी स्पर्धेत झालेल्या पॅरिस डायमंड लीग स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले आहे. सुवर्णपदक विजय. नीरज चोप्राने पुरुषांच्या भालाफेक प्रकारात सुवर्णपदक जिंकले आहे. विजयी थ्रो. त्याने आपल्या पहिल्याच प्रयत्नात 88.16 मीटर लांब भाला फेकला, जो त्याला विजय मिळवून देण्यासाठी पुरेसा ठरला. प्रमुख प्रतिस्पर्धी: त्याने जर्मनीच्या जुलियन वेबरला 87.88 मीटर मागे टाकले, जो दुसऱ्या स्थानावर होता.
मोसमातील पहिले मोठे विजेतेपद. 2025च्या मोसमातील नीरजसाठी हे पहिले मोठे विजेतेपद आहे. इतर प्रयत्नाची स्थिती. त्याचे काही प्रयत्न फाऊल ठरले, परंतु पहिलाच थ्रो सर्वोत्तम होता. पॅरिसमधील पुनरागमन. 2017 नंतर 8 वर्षांनी नीरजने पॅरिस डायमंड लीगमध्ये भाग घेतला आणि यावेळी विजेतेपद पटकाविले. होर्मुझ सामुद्रधुनी. महत्त्वाचे मुद्दे. स्थान. पार्शियन आखात आणि ओमानचा आखात यांना जोडणारी अरबी समुद्रातील अरुंद सामुद्रधुनी. भौगोलिक स्थान. इराण आणि ओमानमधील मुसंदम द्वीपकल्पादरम्यान स्थित. आंतरराष्ट्रीय महत्त्व. जागतिक कच्च्या तेलाच्या सुमारे 20 ते 30% वाहतूक या मार्गाने होते. नौदल उपस्थिती. अमेरिका, इराण आणि इतर देशाचे नौदल येथे तैनात असते. मालकी. ही एक आंतरराष्ट्रीय जलमार्ग आहे. कोणत्याही एका देशाचा यावर एकतर्फी हक्क नाही. मात्र भौगोलिक स्थानामुळे इराण आणि ओमानचे काही प्रमाणात नियंत्रण आहे. परिणाम. बंद झाल्यास जागतिक तेलाच्या किंमतीत प्रचंड वाढ. भारत, चीन, जपान, दक्षिण कोरिया यासारख्या देशामध्ये इंधनाचा मोठा तुटवडा. हे होते विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत काही महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही Only GK GS educational YouTube चॅनलवर नवीन असाल तर Only GK GS educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्रांचे धन्यवाद.